केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायावरून राज ठाकरेंनी भाजपवरती टीका केलेली आहे. केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवाया भाजपला भविष्यात परवडणाऱ्या नाहीत अशी टीका राज ठाकरे यांनी केलेली आहे. सध्या राजकारणामध्ये कोण कुठे जाईल हे सांगता येत नाही असं देखील राज ठाकरे म्हणाले आहेत.
मला असं वाटतं ह्या प्रकारच्या ह्या ज्या काय कारवाया सुरू आहेत, हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही. मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं. उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दामदुमटीने ज्यावेळेला अंगावरती हे येतील दुसरे, तेव्हा काय कराल? मला असं वाटतं जे काय आत्ता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं आहे, कसं आहे मग इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या? अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं, तुम्ही करायचं म्हणून तिसऱ्यांनी करायचं, असं होत नसतं ना. कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे? मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग त्याचं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतलेत. जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही, हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. केंद्राला या गोष्टींचा विचार करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे, प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय?